Hello everyone, welcome back to my channel. मी पूनम आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आजसुद्धा कर्जतमध्ये एक छान एक्झिबिशन आहे, सखी ग्रुपनी हे ठेवलेलं आहे. तर मी तिथे चालली आहे आणि आजच्या एक्झिबिशनमध्ये काय काय आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कॉन्टॅक्ट्स नंबरसुद्धा त्यांचे असतील तर शेअर करेन, तर तुम्ही तसं ऑर्डर करू शकता. तर चला आपण आता तिथे जाऊन बघूयात की काय काय एक्झिबिशनला आहे ते. साडी किंवा म्हणजे क्लॉथ्स, ड्रेस मटेरियल, त्याच्यानंतर आपल्याला घरामध्ये लागणाऱ्या ज्या बऱ्याच गोष्टी असतात त्यासुद्धा भेटतात. फूड स्टॉल वगैरे आहेत का ते सुद्धा जाऊन आपण बघूयात. तर चला आता आपण तिकडे जायला निघूयात आणि मी तुमच्यासोबत सगळं शेअर करते. तर आपला व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा. इकडनं एंट्री झालेली आहे आणि मी उशिरा आले त्याच्यामुळे खूप गर्दी आहे. हाच आपला पहिला स्टॉल आहे. कशा आहात? बघितला आधीचा ब्लॉग? आज लेट आले. आज माझ्या पण ऑर्डर्स बऱ्याच होत्या ना, त्याच्यामुळे लेट झालं. आणले तुम्ही आज? संपले, आम्ही लेट आली. मी त्या दिवशी सांगितलं ना, हा ह्याच्यामध्ये एक होता ना तो स्ट्रिप्स वाला होता. आहे माझ्या व्हिडिओमध्ये शूट झालेला आहे, मी करते. चालेल. नंतरचा स्टॉल मस्त ज्वेलरीचा आहे, प्रज्ञास कलेक्शन. काय काय मॅडम आपल्याकडे?
मोत्याचं आहे जास्त.
मोत्याचे ना? हा, झुमके,
झुमरे झुमके आहेत, चिंचपेट्या आहेत, ते शाही हारमध्ये पण आहेत, तन्मणी शाही हार.
पूर्ण सेट आहे ना?
हा, आपण नॉर्मली गोल्डन मध्ये बघतो हा कोल्हापुरी साज, तो हा असा मोत्यात केलेला आहे.
हो हो, मोत्यांमध्ये. हे तुम्ही स्वतः सगळं बनवता?
मोत्याचं मी घरी करते.
अच्छा, ओके. आणि त्याची प्राइस काय?
ह्याच्यात हे नवीन आहे स्पिनर दिलेला ना, हा अंगठीसारखं नवीन जरा.
वा वा, खूप छान आहे ते. काय आहे ते?
450ला आहे.
450ला. आणि त्याच्या बाजूचा जो आहे तो गोल्डन मधला
हा मोठा 700ला आहे आणि लहान आहे तो 500चा आहे.
500.
260मध्ये आहेत का? हो, 260. हा, हे घे. हे काय आहे?
बघा, सुंदर सुंदर कानातल्यांचे डिझाईन्स आहेत, खूप छान आहेत डिझाईन, खूप छान आहेत.
खूप सुंदर आहे. प्राइस पण तशी आहे ना?
हो, प्राइस पण आहेत.
मी एकान देऊ का?
हे अंगठीचं कितीला आहे? मला खूप आवडलं ते.
190ला आहे.
आहे का दाखवायला सॅम्पल?
120ला आहे.
पण आहे, पण खूप मस्त मस्त डिझाईन आहे ते.
छान आहे. 190 ना? तुमचं कार्ड वगैरे काय आहे का? म्हणजे नंबर जर आम्हाला भेटला तर बरोबर. हे पकडा, हे प्रज्ञास कलेक्शन आणि मॅडमचा याच्यावरती नंबर दिलेला आहे, तुम्ही इथे पण ऑर्डर करू शकता. नेक्स्ट इथे स्टॉल आहे राख्यांचा, खूप छान छान राख्या आहेत, मस्त आहेत, खूप छान आहेत. हे असं अगस्त्याला खूप आवडतं. कितीला आहेत काका राख्या? कितीपासून राखी स्टार्ट आहे? 10 रुपयापासून आहे.
गणपती डेकोरेशन
गणपती डेकोरेशनचं पण खूप सामान आहे. सगळं गणपती डेकोरेशनचं सामान आहे ना ह्याच्यात?
हे तोरण आहे, हे चौरंगवर घालायचं आहे.
हा, ओके,
आणि आता हे गणपती डेकोरेशन हिशोबाने हा तोरण आणि याच्याबरोबर आम्ही 8 हँगिंग बनवले.
हा, ओके.
हा, असे छोटे
कसे छोटे वाले? अच्छा, म्हणजे मध्ये मध्ये लावायला.
असे 5 हँगिंग आहे आणि हे लॉंग हँगिंग आहे.
हा, ओके, छान आहे. तुमचं कर्जतमध्येच आहात की बाहेरून?
आहे कर्जत.
कर्जतमध्येच आहात का? नाव वगैरे काय?
वनिता सोनी.
वनिता सोने.
सोनी.
ठीक आहे. कुठे शॉप आहे?
शॉप माझा नाही आहे, मी घरातच करते, हाऊसवाईफ आहे.
अच्छा, मग तुमचं कार्ड वगैरे आहे का किंवा नंबर तुम्ही शेअर करू शकता का जर ऑर्डर?
Vanita Soni 9405187999.
Okay, चालेल, thank you. इकडे साड्यांचा आणि ड्रेस मटेरियलचा स्टॉल आहे. त्या दिवशी मॅडमने ब्लाऊजचा स्टॉल लावलेला, तर आज वेगवेगळ्या साड्या आहेत छान छान. हे कॉटन वगैरे मध्ये आहेत. काय मॅडम इथे ड्रेस मटेरियल, कुर्तीज?
कुर्ती आहे, पूर्ण ड्रेस आहेत. मोठ्या साईजचे पण आहेत, 5XL 7XL पर्यंत आहे.
ओके, आणि अजून काय काय बॅग्स वगैरे?
बॅग्स पण आहे.
आणि काय रेंज आहे यांची कुर्तीजची?
बॅग हे ड्रेसेस 1000
1000 प्लस
ते 1200 1500 त्याच्यावर.
वर नाही. इथे माझी मैत्रीण भेटलेली आहे. <laughs> हे कशी आहेस ताई? मस्त. तू पण येणार होती, मला माहितच नाही.
मी दरवर्षी येते.
मला आज वेळ भेटलाय. स्वप्नास क्रिएशन, माझी मैत्रीण, माझी टीचर आहे ॲक्च्युली. हिच्याकडे मी केक क्लासेस बरेच करायला गेलेली, खोपोलीला सुद्धा आणि पनवेलला सुद्धा. तर हिने आज स्टॉल लावलाय, ज्वेलरी वगैरे आहेत. आणि हे जे मागे मॅट्स दिसतात ना, ह्याचं मी तिच्या व्हॉट्सअपला वगैरे पाहिलेलं होतं. तर हिचा नंबर मी तुम्हाला डिटेल्समध्ये सगळं सांगू शकते जर कोणाला काय हवं असेल तर. खूप छान छान मॅट्स आहेत हे बघा.
ती हे सगळं स्वतःच बनवते. आता ताईबद्दल मी जास्त काही सांगू नाही शकत, कारण खूप भारी आहे ती, खूप मस्त सगळ्या वस्तू करते, केक्स पासून सगळं खूप छान छान बनवत असते. ताई बोल ना.
हॅलो ऑल ऑफ you. मी अशी सुंदर अशा मॅट रांगोळ्या करते. हे हँडमेड आहे सगळं आणि याच्यामध्ये मी क्लासेस पण घेते आणि खूप साऱ्या डिझाईन सेल आउट करते.
ते माहिती आहे मला.
गणपतीसाठी पण छान छान डिझाईन्स आहेत. माझे लिंक आणि हे मी पाठवते हिला.
मी ते करेन.
काही मला नक्की कळवा.
हो हो हो, ते पण छान आहे, मस्त, खूप छान बनवलं.
Thank you. असं वेलकमचं आहे, असं गणपती आहे, स्वस्तिक आहे,
हे मी पाहिलेलं तुझं, हे पण पाहिलेलं मी, हे व्हॉट्सअपला पाहिलेलं मी.
हा झुंडूकडी, सगळं आहे, म्हणजे बरंच काही आहे.
गणपती खूप छान आहे. आणि हे बाकी सगळं ज्वेलरी ठेवली आहेस ना?
ज्वेलरी पण सेक्शन आहे आपलं. स्वप्नात पर्ल हाऊस मधलं आपलं एक ज्वेलरी सेक्शन आहे.
ज्वेलरी सेक्शन.
रोजवारी सेट आहे त्याच्यामध्ये, ऑक्साईड आहेत, क्रिस्टल मध्ये आहेत, बँगल्स.
ताईकडे मी केकचे क्लासेस भरपूर केलेले आहेत, पनवेलला सुद्धा केले आणि खोपोलीला येऊन सुद्धा केलेलं आहे.
आज 12-13 वर्ष झाली त्या गोष्टीला.
हो हो, पण आता भेटलो फायनली एवढ्या दिवसानंतर. लग्न झाल्यानंतर ऍक्च्युली बरंच चेंज होतं, त्याच्यामुळे तिला भेटता सुद्धा आलं नाही. लग्नानंतर तर नाहीच भेटलं ना, नाहीच.
First time.
आज इथे एक्झिबिशनला मला भेटली, माहित नव्हतं ताई येणार आहे ते, बरं झालं भेटली. तर ही खूप छान छान असं सगळं बनवते, केक पेस्ट्री पासून सगळं बनवते. आणि हे जे मागे मॅट्स आहेत ना, ते पण ती स्वतःच बनवते. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला तिचा नंबर, डिटेल्स वगैरे सगळं शेअर करेन. इकडे नेलपेंटचं एक सेक्शन आहे. त्याच्यानंतर त्या दिवशी हे दादा होते, तर आपण हे बघितलेलं आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे सगळे माउथ फ्रेशनर्स आहेत ते. हॅलो दादा. <laughs> हाय. प्लस तुम्ही स्वतः बनवता हे सगळं? अच्छा, होममेड. इथे आहे ना नंबर वगैरे?
हा आहे, आहे सगळं.
बघा, इथे नंबर आहे स्नेहल लवाटे, इथे नंबर दिलेला आहे. उदबत्त्या आणि अजून काय काय आहे काका?
धूप आहे,
हा,
फुलाची आहे, ते पण धूप आहे.
धूपच आहे ना हे पण?
स्वामींचं हे वस्त्र आहे.
स्वामींचे वस्त्र वगैरे. असं फोनवर सांगितलं तरी तुम्ही देता ना?
फोनवर सांगितलं ना तर पाव किलो अर्धा किलो घ्यायला लागतं.
हा, ओके.
50 ग्राम 100 ग्राम बदलापूर आणून कर्जतला असं परवडेल.
100 ग्रॅम नाही, बरोबर. कुठून आलात तुम्ही?
बदलापूर.
बदलापूर. ओके, चालेल. तुमचा नंबर शेअर करते हा मी.
विशेष आहे, माझं नाव विशेष.
हो हो, चालेल.
एक घेऊन तर बघा आता.
कितीला आहे?
100 ग्राम 65 रुपये, 50 ग्राम 65 रुपये.
50 ग्राम 65 रुपये. त्या दिवशी ह्या मॅडम पण सुद्धा होत्या, त्या दिवशी सांगितलेलं आहे तुम्ही सगळं. हो हो हो.
तुम्ही लाईव्ह करायचा ना?
लाईव्ह नाही केलं मी, नंतर टाकलं मी, नंतर टाकलं मी, नंतर शेअर केलं, सेकंड डे केलं. ह्या ताईंचं पण आपण आधी केलेलं आहे लास्ट एक्झिबिशनमध्ये शूट. ह्यांनी हे बनवलेलं छान छान वस्तू आहेत, हे ऑलरेडी मी शेअर केलेलं आहे.
हे त्या दिवशी नव्हतं का?
हा, हे नव्हतं त्या दिवशी.
हा
ॲक्रेलिकच्या रांगोळ्या सुद्धा होत्या सकाळी, पण त्या सगळ्या गेल्या.
हा, सगळ्या संपल्या. हे बघा, ह्याच्यामध्ये मस्त त्यांनी फोटो करून ठेवलेला आहे. हे पण रांगोळीसाठीच ना? रांगोळी.
रांगोळीच आहे,
हे सगळं पेंट केलंय का तुम्ही?
पेंट केलेलं आहे. अशामध्ये व्हॉट्सअप म्हणजे ऑर्डर प्रमाणे मी बनवून देते.
ओके, चालेल, thank you. इकडे स्लिंग बॅग्स वगैरे आहेत. त्याच्यानंतरचा पुढचा स्टॉल हे सगळं आयुर सिटी. इकडे ज्वेलरीचा स्टॉल आहे. जयपुरी ज्वेलरी आहे. खूप छान छान प्रकारच्या ज्वेलरीज आहेत. आणि 500च्या खरेदीवर एक साडी फ्री आहे का? कर्जतमधूनच आहात की बाहेरून आलात? म्हाडा कॉलनीमधून. ओके. हे कितीला आहे? हे कितीला आहेत मॅडम? 250 विथ कानातले पण आहेत. ओके. हे परफ्युम्स वगैरेचं जे अंध व्यक्तींनी बनवलेलं ते आहे. त्याच्यानंतर इकडे अजून एक स्टॉल दिसतोय, फूडचा आहे. तरुणा जैन. काय आहे मॅडम आपल्याकडे?
माझ्याकडे सगळे हँडमेड स्पायसेस आहेत आणि हँडमेड राखीज आहे.
ओके.
सगळ्या कुंदनच्या वगैरे राखीज आहेत, कॉम्बो आहेत, कप्पलमध्ये, सिंगलमध्ये, मुंडा राखीमध्ये आहेत. आणि हे सगळे हँडमेड खाकरा, हे सगळं स्वतःमध्ये मी बनवते.
ओके. हा.
चहा मसाला आहे, कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, डिंक, तिखट मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर.
सूप आहे.
आणि हे सगळं मी होलसेल आणि रिटेल दोन्ही सप्लाय करते.
आपल्या कर्जतमध्येच आहे का? तुमचं कार्ड वगैरे काय आहे किंवा नंबर?
माझा नंबर आहे, तुम्ही टाकू
अच्छा, ह्याच्यामध्ये आहे. आपल्या कर्जतमध्येच आहे तर आम्ही ऑर्डर करू शकतो. ओके.
आणि मी बाहेर पण सप्लाय करते.
ओके,
पुण्यामध्ये वगैरे माझं होलसेलमध्ये जातं.
होलसेलमध्ये जाणार. ओके. तर तनुजा जैन नाव आहे.
वगैरे पण आहेत.
हा मॅडमचा नंबर आहे. हे त्यांचा मेनू आहे. काय म्हणता मॅडम?
मी सगळं म्हणजे सप्लाय वगैरे पण करते आणि खाकरे वगैरे पण स्वतः मी स्वतः बनवते.
स्वतः सगळं घरी बनवता, तर आम्ही ऑर्डर केलं तर तुम्ही देऊ शकता.
आणि राखी पण सगळं हँडमेड आहे.
मग त्याचे चार्जेस लागणार की जर कर्जतमध्येच असेल तर?
कर्जतमध्ये चार्जेस लागते, घरी येऊन तुम्ही घेऊन जाऊ शकता.
तुम्ही घेऊ, अच्छा, घरी येऊन घेऊ.
डिलेवरी नाही आहे फक्त.
डिलेवरी नाही आहे ना? हां हां, तेच म्हणते. Thank you. इकडे ज्वेलरीज आहेत. काकी, हे कितीला आहे?
150ला.
150ला. आणि हे सगळं सगळं हेच वेगवेगळे आहे का? आणि हे सगळे ज्वेलरी?
हे 500चा आहे, हा 450 आहे.
हा ना.
हे 300चा आहे.
तुमचं शॉप वगैरे आहे की घरीच करता का?
दुकान आहे एक्झिबिशन.
ओके, म्हणजे कर्जतमध्येच राहता की खोपोलीवरून आला? हे तुमचं कार्ड आहे का? हे कार्ड आहे काकींचं, याच्यावर नंबर दिलाय. खोपोलीवरून आल्यात त्या आणि खूप छान ज्वेलरी आहे. तर तुम्ही ह्या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता. व्हॉट्सअप केलं तर तुम्ही रिस्पॉन्स करता, सगळं सांगता. Thank you. सांगाल मला प्राईस वगैरे सांगाल?
कृती.
हे कितीला आहे?
हे 150ला आहे.
हा,
चांगलं.
दिवा ना, लांबण दिवा.
नाही नाही, गौरी खड्याच्या गौरी
हा हा,
हे एक आहे आणि हे एक दोन रिबन. सुपारी पण ठेवू शकता, दोन्ही खडा गौरीसाठीच आहे, खड्याच्या गौरीसाठी, पण तुम्ही सुपारी म्हणून पण ठेवू शकता.
आणि हे
हे नारळाची जाळी आहे, नारळाचा ठेवायचा, ही बाजू वर येते, त्याच्यातनं रिबन टाकायचं आणि त्याला गोल भरला पाहिजे. ह्या पाकळ्याचं साईज आहे फुलासारखं.
फुलासारखं.
आणि ही कलशाला तांब्याला सेट केलं आहे.
हे कितीला आहे?
हे 150 आणि हे 150.
तुमचा काही नंबर वगैरे आहे का? म्हणजे जर फोन केला तर तुम्ही मला हे देऊ शकता का?
हो हो.
ओके. संस्कृती त्या दिवशी दुसरं कोण होतं का तुमचं? तुम्ही तिकडे?
ज्वेलरीचा स्टॉल होता. या मुली आहेत माझ्या.
हा, अच्छा. नाही, मला हे खूप आवडलं.
माझं अजून केलं नाहीये,
हा हा, ताईला तेच म्हणजे बघितलं व्हिडिओ.
कारण मी वगैरे पण करते ना.
बरवाचे प्रोडक्ट्स आहेत ना सगळे?
मी डिस्ट्रीब्युटर आहे.
हे मॅडमचा नंबर आणि नाव आहे नम्रता खरे. हा.
स्किन केअरमध्ये प्रॉडक्ट्स आहे, युनिसेक्स प्रॉडक्ट आहे. सगळ्या प्रोडक्टवर 10% ऑफ पण आहे.
ओके.
लिपस्टिक वगैरे गाईच्या तुपापासून बनवलेलं आहे, लहान मुलींना पण वापरू शकता.
हो.
प्लस लिप बाम वगैरे आता थंडीसाठी छोट्या स्टिकमध्ये आता अवेलेबल झालेला आहे.
हा.
नंतर हे मालिश करण्यासाठी तेल पण आहे, सनस्क्रीन आहे. हे जे ऑइल आहे ना, ह्याच्याने वांग वगैरे कमी होते, डोळ्याखालचे काळं जातं.
डोळ्याखालचं काळं पण कमी होतं का त्याच्याने?
हो हो.
त्याचे काय प्राइस आहे त्या ऑइल?
त्याच्यानंतर ही 630ची बॉटल आहे, पण आपल्या एक्झिबिशन मध्ये ती आपल्याला येईल 560ला आहे.
हा.
फेस ऑइल म्हणून आहे ना, 560ला येईल.
अच्छा. हा, फेस ऑइल. म्हणजे काळं झालेलं असतं ते लवकर किती, म्हणजे 1 महिना 2 महिना असं काय की डिपेंड करतं.
किती जुनं आहे त्याच्यावर ते डिपेंड आहे. ह्याच्यामध्ये हे जे आहे ते ड्राय स्किनसाठी आहे आणि दुसरं जे स्किन नेक्टर म्हणून आहे ना, ते जे आहे ना ते ऑइली स्किनसाठी आहे.
हा. हम्म. ऑइली.
ते 230 तर 210ला येईल.
ओके. आहे का ते
ती एक अशी हो पॅकमध्ये आहे ते.
झालं, 1 मिनिट अगस्त्य.
एक मिनिट दाखवते. हे स्किन नेक्टर म्हणून ही एक महिना ट्यूब जाते, पूर्ण महिनाभर पुरते, रोज रात्री झोपताना लाव.
पूर्ण महिनाभर.
स्क्रब आहे, सँडल पॅक आणि ॲलोवेरा जेल आहे. स्क्रब करायचं, थोडं पाणी घ्यायचं आणि 5 मिनिटं मसाज करायचं. जे पार्लरवाले एका वेळेला कमीत कमी 500 रुपये घेतात क्लीनअपसाठी, हे तुम्ही स्वतःच्या हाताने स्वतः करू शकता.
हो.
स्क्रब झालं तर तुम्ही हे 2 मिनिटं केलं, पण प्रॉपर जर 5 मिनिटं केलं ना, पूर्ण चेहरा क्लीन आणि सॉफ्ट होतो. स्क्रब केल्यानंतर बघा, सॉफ्ट आणि क्लीन वाटतं एकदम. तुम्ही हात लावून बघू शकता एकदम. हे लेडीज, जेंट्स ऑल यूज करू शकता. स्मेल पण छान आहे. स्क्रब केल्यानंतर पॅक लावायचं, त्याच्यानंतर जेल लावायचं. हे एका सेटमध्ये कमीत कमी तुम्ही 15 ते 20 वेळा क्लीनअप करू शकता अशा पद्धतीने. आणि हे तुम्ही बाहेर, हां, प्राईस वगैरे सगळं बाहेर घ्यायला गेलात 800ला आहे, पण 50% डिस्काउंटमध्ये 400.
काय प्राइस आणि? हा. फक्त एक स्क्रब सिंगल घेऊ शकतो का पूर्ण सेट घ्यावा लागेल? पूर्ण पूर्ण हा सेटच घ्यावा लागेल ना आपल्याला?
स्पेशली शुगरसाठी पण आहे. ज्या शुगरच्या गोळ्या खाऊन किडनीला वगैरे त्रास होतो, बॉडीला साईड इफेक्ट होतो, त्या सगळ्यासाठी ना आयुर्वेदिक आहे.
हा.
संजीवनी डायबो केअर म्हणून आहे, स्पेशली शुगरसाठी आहे हे. 3 महिन्याचा कोर्स आहे, नक्कीच तुम्ही करा संजीवनीचा कोर्स.
शुगरवाल्यांसाठी.
शुगरवाल्यांसाठी स्पेशली.
इकडे नमस्कार. काय नाही, सगळं दाखवून झालेलं आहे, सगळं माहिती आहे आता. आता परत वहिनी गायबच आहे, तिकडे गेले ना.
पनवेलचं दीपक सारीज त्यांचं सुद्धा इथे कलेक्शन आहे. तर पनवेलला गेली तर मी ते पण तुमच्यासोबत शेअर करेन साडीचं. आणि हे बघा, एक्झिबिशन इथे खूप छान होतं, मस्त एकदम झालेलं आहे. तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इकडे बाहेर सुद्धा स्टॉल होते फूडचे, फूड स्टॉल सुद्धा होता इकडे. हे बघा, एक्झिबिशन मधलं सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहेच. तर कसं वाटतंय तुम्हाला आजचं एक्झिबिशन आणि शूट केलेलं ते पण नक्कीच सांगा. कोणाचं काही डिटेल्स हवे असतील, कॉन्टॅक्ट नंबर हवे असतील तर मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. तर आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.